सीता पंचकन्या स्मरे नित्यम
महापातकनाशनम
अश्वत्थामा बलिर्व्यास
हनुमानश्च विभीषणः
कृपा परशुरामश्च
सत्यैते चिरञ्जीवे
नमो देवै महादेवै
शिवाय सतत
नमः प्रभुति भद्रायै मनोजव मातुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा
गुरु साक्षात गुरु ब्रह्मा
तस्मै श्री गुरवे नमः।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा
गुरु साक्षात गुरु
तस्मै श्री जनार्दनाय नमः। तस्मै श्री शांतिगिरि नमो नमः।
ओम जनार्दनाय नमः. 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 निष्काम बघा, सर्वजण पुण्यवान झाले पाहिजे की पापी झाले पाहिजे? मग काय म्हणले, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नाही वर्ग. मग आपल्याला काय करा, सज्जन म्हणजे संत की नाही, संतांचं नामस्मरण करायला लागेल तेव्हा पुण्य आणून. त्याप्रमाणे आपलं पाप कधी जाईल? तुका म्हणे पापे जातील संतांची जपे बरं का. म्हणजे संतांच्या नामाने काय होतं, आपलं पाप सुद्धा. बाबांना बघायचं बरं का, कोणाला जय जयकार करता येतो बरं का? काय कोणाला जय जयकार बरोबर वरात का जरा अटेन्शन जरा मोठी आवडून तुम्ही काय भागूबाई गेले बसेल सारे आणि जरा टाईट बसा, हे अटेन्शन मध्ये बसा टाईटमध्ये. तर मोठी आवाज हा जरा जोरसे हा निष्काम. तर टाईट बसा असं हा एकदम डिसिप्लिनमध्ये. अजिबात बघा इकडे तिकडे बघायचे समोर. कारण काय म्हटलं जातं, हसा खेळा पण शिस्त पाळा का. म्हणजे विद्यार्थी जीवनामध्ये डिसिप्लिन अर्थात शिस्तीला अत्यंत बघा प्राधान्य द्यायचं बरं का. पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा विद्यार्थ्यांनी.
मग सत्यमद आणि धर्ममचर. सत्यमद म्हणजे काय? सत्यमद म्हणजे काय? खोटं बोलायचं. सत्यमद म्हणजे खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, खोटं बोलायचं. सत्यम धर्ममचर म्हणजे काय? धर्मचर म्हणजे चोरी करायची, चोरी करायची, चोरी करायची, चोरी करायची. बरं का? मला लक्षात म्हणजे बघा, कोणत्याही विद्यार्थ्यांनी काय करायचं नाही, कोणाची वस्तू हा म्हणजे बिन विचारता घ्यायची, लागली तर काय, लागली तर कशी घ्यायची? बिन विचारता जे घेतील ते कोण आहे मग? म्हणजे तुम्ही इकडे चोर बनायला आले का? लक्षात द्या बरं का, तुम्ही चोर बनायला आलेले नाही. ते कशासाठी आले मग? कशासाठी आले? तुम्ही चोऱ्या करायला आले इथं का? लक्षात घ्या. मग पहिला म्हणजे लक्षात घ्यायचं आहे, कोणाची वस्तू सापडली ना तर आता आपण बघू बरं का. याच्यामध्ये बाबांचा प्रश्न बघा सर्व विद्यार्थ्यांना, मला पैसे म्हणा, काही वस्तू म्हणा, वस्त्र म्हणा, काहीतरी सापडलं, मी ते परत केलं, त्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. मला वस्तू सापडली होती आणि मग मी ती काय केली, जे त्याला परत देऊन टाकली किंवा रेक्टर किंवा अध्यक्षाकडे दिली होती त्यांच्याकडे दिली, असं कोणी उभे राहा जागेवर सत्यामध्ये काय इकडे पुढे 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 ज्यांना सापडले ते त्यांनी परत ते पुढे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वस्तू सापडली होती, मग पेन असं, वही असो, पॅन्ट असो, टावेल असो की काही वस्तू असो बघा, सापडली होती मात्र मी ती परत केली. असे तीनच विद्यार्थी आतापर्यंत आहे का?
मला 10 रुपये सापडले होते. आपला
कोणाला कोणाला दिले तुम्ही?
सर लोकांना.
हां, काय दिले तू?
सर लोकांना.
कोणाला दिले? कोणाकडे?
चालते.
काय दिले? हां बरं.
हे सर, माझं दप्तर मिळालं होतं माझ्या वर्गातल्या मुलाचं. माझ्या वर्गातल्या मुलाचं दप्तर मिळालं होतं. तो शोधत होता, त्याला विचारलं हे आहे का? तो त्याला मला.
तुला काय सापडलं म्हणे? दप्तर कोणाचं? कोणाला दिलं मग? हां, कोणाला दिलं वापस दिलं त्यांना? किती गोष्टी पुढे कोणाला दुकान वापस दिलं? कुठे सापडलं होतं? बरं का, या विद्यार्थ्यांनी काही ना बघा, काही ना पैसे सापडले, काही ना विधीचे पुस्तक सापडलं, काही ना बॉल सापडलं, काही ना दप्तर सापडलं. नीट नीट आता पाठीमागे बरं, लाईनमध्ये, लाईन वगैरे पाठीमागे. हे यांना समजतं का? हां, नीट नीट इन लाईन, लाईनमध्ये जरा बरं व्यवस्थित एक लाईनमध्ये. हां बघा, या बालगोपालांवर काही वस्तू सापडल्या होत्या, पैसे म्हणा काही वस्तू, त्यांनी रेक्टरकडं किंवा काही शिक्षकांकडे जमा केलं बरं का. जर वर तुम्ही यांच्या टाळी वाजवा. हो तयार मग सर, हो काय चालू इकडे, इकडे काय चालू आहे? यांचं यांचं भोजन करायचं अर्ध. बघा हा कोणाचा आहे, त्यांनी प्रामाणिकपणे उभं राहायचं आहे विद्यार्थ्यापैकी. इकडे पुढे पुढे आता पुढे ना कमी यार, काही पंचवाळ पंचवाळ घ्या ना. काय नाव आहे याच्याला? नाव काय? हा AS ना, AS म्हणजे आयुष्य. हां, एस म्हणजे काय? नाव काय? शेळके. हा, AS म्हणजे आयुष्य शेळके बरं का. याच्या बॉल नाव सुद्धा AS बरं का, आयुष्य शेळके. याचं काय करणार? काय करणार? करणार हे बोलते, काय करणार? काय करणार सांग ना. बरं का, आपल्या गुरुकुलमध्ये स्वदेशी खेळायला फार प्राधान्य द्यायचं बरं का, परदेशी खेळायला प्राधान्य द्यायचं नाही, कारण ते धोके बघा, धोकेदायक असतात की नाही. बोल, तिकडं बार, तिकडं बार, तिकडं बार ना.
याला याच्यावर याला याचे पैसे वापस दे. याचे 3 रुपयाला असेल, त्याला एवढे पैसे भरून द्यायचे आणि हा बॉल आपल्याला ठेवायचा आहे. <laughs> ठीक आहे, लक्षात द्या. त्यांना प्रसाद प्रसाद ना डब्यातून प्रसाद नाही लागत. नारळ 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 घ्या, नारळ नारळ पुढे. त्याप्रमाणे बघा बरं का, सर्व विद्यार्थ्यांनी बघा गळ्यात काय पाहिजे मग बरं का, सत्यमद. मग कोणाच गळ्यात माळ नाही त्यांनी वरती बोट करा. सत्यमद, सत्यमद. माझ्या गळ्यात माळ नाहीये म्हणून मी वरती बोट करतो. हे गळ्यात माळ आहे का? हा बरोबर. हा करा करा आता. आता बरं का, माळ कर, माळ का प्रत्येकाने माळ घ्यायची, बिगर माळीचं राहायचं ना. असं का हो, काय चालू आहे इथं? बघा माळ का घालायची, म्हणजे माळ का घालायची कोण सांगतं सांगा बरं. एका विद्याने सांगा माळ का घालायची. नाही नीट माझा मांडी घाल व्यवस्थित, ए मांडी घाल बस व्यवस्थित. हां आपल्याला हां जर डिसिप्लिनमध्ये बसायचं व्यवस्थित. पहिला बघा प्रश्न सांगा बरं, माळ घालण्याची गरज काय, का माळ गळ्यात का असावी, माळ का घालायची, कोण सांगतं पाटकन सांगा कोणतरी, कोण सांगतं?
जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा असतो म्हणजे तो कोणाचा कुत्रा आहे, त्याचा कोणाही तरी मालक आहे. तसंच आपल्या पण गळ्यात माळ आहे म्हणजे आपण कोणत्या तरी देवाचे भक्त आहे.
बरं बरं. तर संदीपचं टाळी नाही बरं का, त्यांनी पुढचं सांगितलं, त्यांनी पुढचं उदाहरण दिलं बरं का, आपल्या सगळ्या साध्या भाषेत भाषेत. आणि कोण सांगतं माळ गळ्यामध्ये का असावी, का माळ गळ्यात घालण्याची गरज काय, माळ का घातली पाहिजे की दिलं त्यांना. मग एखाद्याला हार नाही, हार नाही, हार गोडे घे, हार गोडे हार. संध्याकाळचे हार, संध्याकाळचे हार होते ना. यापुढे बरं का सर्व विद्यार्थी लक्षात घ्यायचं, कोणी जर वस्तू सापडली तर काय करायची नाही, गपचीत खिशात घालून घ्यायची किंवा पेटीत ठेवायची बरं का, द्यायची नाही कोणाला वापस. बरोबर आहे ना? बरोबर आहे का? मग काय करायचं, सापडलेली वस्तू आणि जर ठेवली तर काय होतं माहिती आहे का, जे सापडलेली वस्तू दुसऱ्याची ठेवतील ते कोण होतील मग? नंबर 1 बरं का, ते बरं का, ते नंबर 1 होते. म्हणून इतर विद्यार्थी चोर होण्यासाठी आलेले आहे की नाही?
मग मुद्दा लक्षात आला सर्वांनी. जसं या विद्यार्थ्यांनी काय केलं, वस्तू सापडली, मग त्यांनी ती काय केली, परत केली की नाही. आता यांनी तुम्ही कोणाला दिले होते पैसे? कोणत्या सरांनी? हां, कोणत्या सरांनी? कोणत्या कोणत्या गुरुजीकडे? हां, जारवाल गुरु, जारवाल इकडे इकडे. किती दिले होते? 10 रुपये का हो? याने 10 रुपये द्यायचे, काय केले इकडे तुम्ही? कमान यार. यांनी तुमच्याकडे 10 रुपये दिले बरोबर ना, मग त्याच्याकडे 10 रुपये तुम्ही काय केलं?
सरांनी विचारले, कोण नाही म्हणते, मग आपल्या एक डब्बा दिलेले त्याच्यात.
बरोबर. आमची जारवा इमानदारी बरं का, त्यांनी सुद्धा जवळ नाही ठेवता की त्यांनी चौकशी इन्क्वायरी चौकशी केली बरं का कोणाची आहे म्हणून. तर त्या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी म्हटलं नाही की माझे म्हणून का. मग त्यांनी विचार केला ते आपल्याजवळ ठेवायचे की नाही. मग त्यांनी सुद्धा डब्बा, जो डब्बा केलाय त्या डब्यामध्ये दानपेटीसारखा, त्या डब्यात ते काय केले, अर्पण केले. जर जारोवर जर टाळलं आपल्या काय करतो, कारण मग कोणाची वस्तू जवळ ठेवणे बरं का, जवळ ठेवल्यावर काय होतं मला, काय ठेवल्यावर काय होतं माहिती आहे का? हा, त्याचं बाबा तर ते सांगणार नाही, नंतर गपचीत मला गपचीत सांगू तुम्हाला त्याचा काय प्रकार होता. अजून तुम्ही किती 110 रुपये कोणा सापडले? ते कोणा ताईबाईकडे दिले का? बरं का हो, त्या ताईबाईला विचारायचं ते 110 रुपये सापडले ते बाय फोन इन्क्वायरी करा, ते ज्याच्या परत केले त्याचं काय केलं म्हणे. अजून
दप्तर दिलं होतं सरांनी माझ्याकडे, कृष्णा वाघमारे नावाच्या मुलाला दिलं.
त्याचं होतं का ज्याचं त्याला दिलं? बरं काय? हा तुझा बोला. अजून कोणाच काय राहिलं? हां बरं, हां झाले का? मग आता इकडे दर्शन घ्यायचं बरं का. असं पुढे काही सापडलं तर काय करायचं ते नक्की, नाही तर वाळ बिसगळ खायचं आणि काय अडचण नाही, नाही का? मग बरं आहे. मग मुद्दा लक्षात आला. आजचा पहिला मुद्दा काय आपला, कोणाची सापडली वस्तू काय करायची, जवळ ठेवायची, तरी कोणाला द्यायची? रेक्टर की नाही आपले, बरोबर की नाही? शिक्षक किंवा रेक्टर यांच्याकडे द्यायची बरं का.
लागली तर काय करायचं मग? लागली तर कसं गरज पडली तर काय करणार? हा, चोरून घ्यायची. हा हा, विचार विचार चोरून नाही, विचारून घ्यायची, बरोबर. मग तुमच्या आज कोणाला काय अडचण आहे काय का त्याला सांगा बरं, मला अमुक वस्तू नाही आहे, आहे की नाही? आहे सांगा, कोणी आहे का असं कोणी मला याची गरज आहे बाबा, याची मला काय पर्याय नाही की नाही, असं कोणी आहे का विद्यार्थ्यापैकी? बरं का, जर असं परिस्थिती असेल का तुम्ही यांना का आमचे सर्व परिवार याचं नाही म्हणजे बरं का, यांना बरं का, यांना सांगायचं जे लागलं ते समजा बरं का, जी वस्तू समजा लागली ती तुमच्या समजा नसेल की नाही काय, मग कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं? बोलता ना. हां, आणखी जाणवा का दोघांना लक्षात, दोघांना. सत्यमत म्हणजे काय? सत्यमत म्हणजे काय? खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. बरोबर, बरं का? एवढे मुद्दे लक्षात ठेवायचे दोन्ही हात. जर यापुढे जर कोणी सापडणार लक्षात घ्या, जर वस्तू घेतली आणि ती जवळ ठेवली तुमच्या पेटीमध्ये विषयामध्ये, तर त्याचं काय होऊ शकतं बरं? तुम्हाला गपचीत सांगणार, गपचीत तो वेगळाच कार्यक्रम, वेगळाच कार्यक्रम आहे. म्हणून आमचे विद्यार्थी खबरदारी घेतील, प्रामाणिकपणा दाखवून लक्षात घ्या. कोणाला काय अडचण आहे का? कोणाला काय अडचण असेल उभं राहून सांगायचं बरं का, किंवा लिहून द्यायची बरं का. हां, त्याचप्रमाणे आता कोणी आजारी वगैरे बोला इकडे बोला, त्यांना प्रसाद द्यायला पण बरं का, पाठा इमिजिएट इमिजिएट. आजारी कोणतीच काम नाही आपल्या गुरुकुलमध्ये. हे आईंदी आळशी काय कामाचे की नाही? हे आजारी कोण पडतं म्हणजे आईंदी आळशी तो काही ते सोंग डोका सोंग डोंग करणार आता काही काही. तुम्ही नाही काय तिकडचे बरोबर सांगत आम्ही, तुम्ही एकदम हुशार आहे. हां, तोपर्यंत आपण भस्मले पुणे
काळे मंगल
ए काय झालं?
श्री
हो, नाही थांब नाही, थांब थांब बस.
त्याग करे संसार
एक लक्ष द्या. आता एक प्रश्न आहे बरं का बाबांचा, बरं का, हे पुढचे मागे सरांसाठी. सत्यमध्ये म्हणजे काय? हा नाही ना, खरं नाही, खोटं बोलायचं. सत्यमध्ये म्हणजे काय? खोटं बोलायचं, खोटं बोलायचं. बरं का? आता कसं प्रश्न बरं का बाबांचा, त्यांनी ताईट बसायला लक्ष द्या ना. बघा, आपलं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे की नाही? आपण आजारी पडता का नाही? आपण निरोगी राहिलं, ठणठणीत राहिलं पाहिजे, उत्साही प्रसन्न पाहिजे लक्षात की. त्यासाठी दररोज आंघोळ केली पाहिजे की नाही? आहे की नाही? आंघोळ केल्याने काय होतं माहिती आहे ना? एकदम प्रसन्न चित्त माणसं की नाही, एकदम फ्रेशमध्ये. आहे की नाही? मग बाबांचा प्रश्न आहे बरं का, सत्यमद मी आज आंघोळ केलेली नाही, त्यांनी काय करायचंय? हा, उभं राहायचंय किंवा यांनी पुढे यायचं यांच्या याच्यामध्ये. म्हणजे ती मागं सरकत नाही, मागं सरकणार जरा सांगा. उभे राहिल्यानंतर कोणी आंघोळ केली नसेल ना काही काही कारणामुळे, तर त्यांनी पुढे यायचं आणि मागच्या बसेल पैकी त्यांनी उभं राहायचंय.